नवी मुंबईतील रबाळे येथे रक्षाबंधनाला मंदिरात गेलेल्या रणजितसिंग पुरोहित यांच्या घरी चोरीची घटना घडली होती. यामध्ये चोरट्याने 37 तोळे सोनं, 1.5 किलो चांदी आणि 7.5 लाख रोख रकमेची चोरी केली होती. श्वान आणि मांजर इम्पोर्ट करून त्यांची विक्री करण्याचा व्यवसाय करणाऱ्या आरोपीने चायनावरून 12 लाखांचा श्वान मागविला होता. मात्र तो श्वान मृत्युमुखी पडल्याने व्यवसायात मोठं नुकसान झाल्याने आरोपीने आपल्या चुलत भावाच्या घरी चोरी केल्याचे समोर आले आहे. रबाळे पोलिसांनी एका स्कूटीच्या आधारे आरोपी करण राजपुरोहित यांच्या मुसक्या आवळल्या असून आरोपीला 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलिसांनी चोरी केलेला 34,84,000 किमतीचा सर्व मुद्देमाल जप्त केला असून आरोपीची अधिक चौकशी करण्यात येत आहे.
येतात का सगळे?
एक मिनिट सर. आणा, आणा.
हे लोक
फोटो पाहिजे.
एक सेकंड, गेलं साईड. रेडी सर, काय सांगाल, एक घरफोडीचा गुन्हा झाला होता, त्यामध्ये आरोपी अटकला आणि 100% रिकव्हरी झाले. कधी हा गुन्हा घडला होता आणि कशा प्रकारे रिकव्हरी होऊन आरोपी लागले?
19 ऑगस्ट 2024ला रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा होती. तर त्या दिवशी फिर्यादी रणजित सिंग कल्याणसिंग राजपुरोहित हे त्यांच्या कुटुंबासह मंदिरमध्ये दर्शन घेण्यासाठी गेलेले होते. मंदिरवरून ते परत आले त्यावेळी त्यांचा मेन गेट आणि बेडरूमचा टाळा हे तुटलेला दिसला. त्यांनी आत जाऊन तपासणी केली, त्याच्यामध्ये त्यांचे जवळपास 35 ते 37 तोळे सोने, 1.5 किलो चांदी आणि रक्कम जवळपास 15.5 लाख रुपये चोरीला गेल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यास येऊन तक्रार दिली. त्या तक्रारीप्रमाणे आपण गुन्हा दाखल केला. रबाळे पोलीस स्टेशन गुन्हा क्रमांक 432/24, कलम 303 पोट कलम 5, कलम 331 पोट कलम 3 व पोट कलम 4 प्रमाणे आपण गुन्हा दाखल केला. घटनास्थळी स्वतः पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 श्री डहाणे सर यांनी व्हिजिट केली. ACP Vashi division Gawade sir यांनी व्हिजिट केली. तत्कालीन त्यावेळी सिनियर PI Dhumal sir होते, क्राईम साहेब थिटे साहेब आणि डिटेक्शन ऑफिसर त्यांनी घटनास्थळी जाऊन बारकाईने पाहणी केली. सध्या त्या ठिकाणी आपल्याला कुठलाही क्लू नव्हता. CCTV फुटेजमध्ये फक्त आपल्याला तिथून एक स्कूटीवर जात असलेला इसम दिसून आला. त्याचा रूट ज्यावेळी हे स्पेशल टीमने हे केलं, मॅपिंग केलं, त्याच्यामध्ये बाबा त्या विश्लेषण केलं, त्याच्यामध्ये तो जो आहे तो फिर्यादीचा सक्का चुलत भाऊ असल्याचं दिसून आलं. त्यावेळी त्याला 25 तारखेला रात्री घरातूनच ताब्यात घेतला. ॲक्च्युअलमध्ये फिर्यादी आहे हा पहिल्या माळ्यावर राहतो आणि आरोपी जो आहे तो दुसऱ्या माळ्यावर राहतो, जो त्याचा सक्का चुलत भाऊ आहे. त्याला ताब्यात घेऊन 25 तारखेला रात्री साधारणतः 8 वाजता इथं पोलीस स्टेशनला आणलं. त्याच्याकडे 1.75 तास इंट्रॉगेशन करण्यात आलं. आपल्या इंट्रॉगेशनमध्ये त्यांनी गुन्हा केल्याचं कबुली दिलं. त्याच्याप्रमाणे त्या गुन्ह्यात अटक करून त्याच्याकडून जवळपास 100% रिकव्हरी म्हणजे 37 तोळे सोने, 1.5 किलो चांदी आणि जवळपास 7.5 लाख रुपये त्याच्याकडनं रिकव्हरी केलेली आहे.